अभोणा, मोबाईल न दिल्यामुळे अल्पवयीन मुलाने आयुष्य संपवलं. कळवण तालुक्यातील पश्चिम भागातील आमदर गावात एक अत्यंत हृदयद्रावक आणि धक्कादायक घटना घडली आहे. जितेंद्र मोतीलाल भोये, वय 17 वर्ष, या अल्पवयीन विद्यार्थ्याने मोबाईल फोन न मिळाल्याच्या कारणावरून आत्महत्या केल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या घटनेने संपूर्ण गावात शोककळा पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार जितेंद्र भोये हा आमदर गावातील रहिवासी असून तो सध्या 11वी वर्गात शिक्षण घेत होता. काल त्याने राहत्या घरी लोखंडी अडगळी स्कार्फच्या साहाय्याने गळफास लावून आत्महत्या केली. घटना लक्षात येताच कुटुंबियांनी तात्काळ अभोणा पोलीस ठाण्यात माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने घटनास्थळी धाव घेतली. जितेंद्र याचा मृतदेह अभोणा ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आला, जिथे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याला मृत घोषित केले. दरम्यान आत्महत्येचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नसले तरी मोबाईल न मिळाल्याने मानसिक तणावातून ही टोकाची कृती केल्याचा अंदाज ग्रामस्थ व्यक्त करत आहेत. या दुर्दैवी घटनेने पालकत्व, मुलांचे मानसिक आरोग्य आणि संवाद या विषयांवर नव्याने चिंतन सुरू झाले आहे. या प्रकरणी अभोणा पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक यशवंत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार PP Sonawane करीत आहेत. प्रखर न्यूजसाठी दीपक बागुल, कळवण.